हो.
तर या हिलिंगचा तुम्ही दुसरीकडे कुठे उपयोग किंवा एक समाजासाठी काय असा केला आहे का कधी?
असे म्हणजे माझे स्वतःचे मामा ज्यांना स्टेज 2 कॅन्सर आहे, स्टेज 2 कॅन्सर आहे, त्यांना डिटेक्ट झालं होतं मागल्या वर्षीला आणि टाईम स्पेंड जो ड्युरेशन होता रेडिएशनचा त्यासाठी ते आले होते. काय कुठेतरी मी दत्तमाला मंत्राचं अनुष्ठान केलं त्यासाठी 45 डेजचं, त्याला न सांगता केलं की म्हटलं याचं काय जे काय आहे याला शक्ती द्या आणि शक्ती देऊन याला कुठेतरी कॅन्सरशी लढताना याला कुठेतरी त्या जाणीव व्हायला हवी, म्हणून ती फक्त मी केलेलं अनुष्ठान. पण त्या अनुष्ठानाने काय झालं की त्याला कुठेतरी ऊर्जा मिळाली. तर बायोप्सी एकदा पॉझिटिव्ह आली, ट्युमर साईज मोठा आहे, हेवी आहे, खूप जास्त त्याला हे झालेलं आहे, त्याला टफनेस आलेला आहे, त्याला सर्जरी पण करायची नाही. तेव्हा डॉक्टर शॉक झाले की पॉसिबल शक्य नाही. पुन्हा इनर डिप मारलं त्याला, त्या याच्यामध्ये इनर डिप केलं आणि पुन्हा बायोप्सी केली थर्ड टाईम, म्हणजे 20 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा बायोप्सी करण्यात आली. तिसऱ्या बायोप्सीची सुद्धा केस निगेटिव्ह आली. ती माझ्या फेसबुकच्या पेजला <laughs> जेव्हा टाकली तेव्हा बऱ्याच लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की शक्यच नाही, असं कसं पॉसिबल आहे.